नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आयुक्त विभाग, आयुक्त आदिवासी विभाग Maharashtra आदिवासी विभागाची जाहिरात या ठिकाणी कालच प्रसिद्ध झालेली आहे. पाच तारखेला ही जाहिरात पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाली. एकूण जागा जर पाहिल्या तर या ठिकाणी सहाशे अकरा समथिंग जागा असल्याचं पाहायला मिळतं. या जाहिरातीमध्ये वेगवेगळे पद, पदाची पात्रता, अर्हता, त्यानंतर वेतन श्रेणी, परीक्षा कधी होणार, कोण घेणार आणि मग वेगवेगळ्या पदांसाठी जागा किती येतात, कनिष्ठ आणि वरिष्ठ पदाच्या जागा किती आहेत, बारावीवरती किती जागा आहेत, typingसाठी जागा आहेत का, त्यानंतर न दहावी पात्र विद्यार्थ्यांसाठी काही जागा या ठिकाणी आहेत का, अशा सर्व पदांची आणि जाहिरातीबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेसंदर्भात आपल्या चॅनलवरती वेगवेगळे अपडेट वेळोवेळी घेऊन येत असतो. कोणतीही जाहिरात असो, सरळ सेवा, एम पी एस सी, त्याबद्दलचे सर्व अपडेट, निकाल, त्याची गुणवत्ता यादी, त्याची हॉल तिकीट्स, त्याच्या जागा, पात्रता या संदर्भात सर्व माहिती वेळोवेळी मी आपल्या मार या चॅनलमार्फत आपल्यासाठी घेऊन येत असतो. आपण नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. स्पर्धा सर परीक्षा संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट वेळोवेळी मी आपल्यापर्यंत घेऊन येत राहील. ठीक आहे, तर ल लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, परीक्षेचे वेळापत्रक इथं दिलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत तर बारा दहा दोन हजार चोवीस या तारखेपासून हे अर्ज सुरू होतील. ते दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. परीक्षा कोण घेणार आहे तर परीक्षा ही I B P S मार्फत इथं घेतली जाणार आहे. त्यानंतरनं हां आता पदासंदर्भात आपण प्रत्येक पदाचे डिटेल्स आणि त्याचे वेतन, जागा किती आहेत वेगवेगळ्या पदासाठी आपण इथं पाहूयात. सुरुवातीला नाशिक विभागातल्या जागा आहेत मित्रांनो. इथं वेतन श्रेणी एस फोर्टीन दाखवते, पदाचं नाव आहे वरिष्ठ वि आदिवासी विकास निरीक्षक पदासाठी जागा सात सुटलेल्या दिसतील. त्यानंतर संशोधन सहाय्यक, संशोधन सहाय्यकासाठी सुद्धा एस फोर्टीनचं पेमेंट आहे, जागा चार आहेत. एस फोर्टीन पेमेंट म्हणजे खूप चांगली वेतन श्रेणी सरळ सेवेमधून इथं भरल्या जाते मित्रांनो. एम पी एस सी जे गट ब क गट ब साठी परीक्षा घेते, P S I, S T I, S O या पदासाठी क्लास टू लेवलचं जे पद असतं गट ब मार्फत, त्या पदाला हे एस फोर्टीनचं वेतन दिलं जातं. आणि इथं तुम्ही पाहू शकता सरळ सेवेमार्फत हे पदं भरले जात आहेत आणि वेतन श्रेणी खूप खूप चांगली दिलेली आहे एस फोर्टीन. आपण नक्की जागा जरी कमी असल्या, आपल्या कास्टनुसार जर जागाचं डिस्ट्रीब्युशन असेल, तुम्ही पात्र असाल तर नक्की फॉर्म भरण्याचा विचार करा. इथं काय असतं मित्रांनो, सरळ सेवेमार्फत जागा जरी कमी असल्या तरी या पदासाठी फॉर्म भरणारे विद्यार्थी खूप कमी असतात, त्यामुळे इथं स्पर्धा कमी असते आणि स्पर्धा कमी असेल, अभ्यास तुमचा चांगला असेल तर नक्कीच संधी एक एका संधीमध्ये फक्त तुम्हाला उत्तीर्ण व्हायचं असतं. फक्त एक परीक्षा सिलेक्ट डायरेक्ट सिलेक्शन असतं. म्हणून एक जागा आहे म्हणून तुम्ही विचार नका करू. तुमच्या कास्टला एकच जागा असेल, तुम्हाला जागा पण एकच लागणार आहे. फॉर्म भरण्याचा नक्की विचार करा, ही खूप मोठी संधी आहे तुमच्यासाठी.
ठीक आहे. त्यानंतर पुढचं पद आपण पाहू, उपलेखापाल मुख्य लिपिक वेतन श्रेणी एस थर्टीन म्हणजे जवळपास साठ पासष्ट हजाराचं पेमेंट या पदासाठी सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर जागा एकूण सोळा आहेत. कास्टवाईज जागाचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही पाहू शकता. खूप खूप मोठ्या जागा असल्यामुळं मी कास्टवाईज डिस्ट्रीब्युशन सांगत नाही. ही जाहिरात आपल्या मी Aspirants M P S C कट्टा या टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला या पी डी एफ टाकून देईल मित्रांनो. तुम्ही तिथं जाऊन जागा कास्टवाईज जागाचं डिस्ट्रीब्युशन पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक वेतन श्रेणी एस थर्टीन, जागा फक्त एक आहे, पण तरीही ज्या पदासाठी तुम्ही ज्या जागेसाठी ही जागा आरक्षित पदासाठी सुटलेली आहे, तुम्ही नक्कीच पात्र असाल तर फॉर्म भरायचा विचार करा. त्यानंतर वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक एस एट आणि जागा इथं एकसष्ट जागा दिसतील मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर लघुटंक लेखक स्टेनो, स्टेनोसाठी एस एटचं वेतन आहे आणि जागा इथं तीन जागा आहेत. त्यानंतरनं पुढचं पद आहे गृहपाल वार्डनचं, जे फक्त मुलांसाठी आहे, वेतन श्रेणी एस फोर्टीन आणि जागा इथं चौदा जागा तुम्हाला दिसतील मित्रांनो. त्यानंतरनं फिमेल वॉर्डन म्हणून जागा पद आहे, त्यात वेतन श्रेणी यालासुद्धा एस फोर्टीन आहे, एकूण जागा इथं दहा दिसतील. त्यानंतरनं पुढचं पद आहे अधीक्षक, या पदासाठी एस ट्वेल्व वेतन मिळणार आहे, म्हणजे पन्नास पंचावन्न हजाराचं पेमेंट या पदासाठी एकंदर मिळेल. एकूण जागा इथं नऊ दिसतील तुम्हाला. पुढचं पद आपण पाहूयात, अधीक्षक स्त्री एस ट्वेल्वचं पेमेंट, जागा एकूण सतरा आहेत. त्यानंतर पुढचं पद ग्रंथपाल, या ठिकाणी एस एटचं वेतन, जागा किती चोवीस आहेत. त्यानंतरनं प्रयोगशाळा सहाय्यक एस सिक्सचं पेमेंट आपल्याला पाहू शकता, मंत्रालय लिपिक या केडरसाठी सुद्धा एस सिक्स वेतन श्रेणी दिली जाते. इथं जागा एकूण बारा आहेत. तुम्ही पात्र असाल तर फॉर्म भरण्याचा नक्की विचार करा. त्यानंतर ठाणे विभागातील रिक्त जागा किती आहेत मित्रांनो, तर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक एस फोर्टीन इथं तीन जागा रिक्त दिसतील. वेगवेगळ्या विभागानुसार तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर वरिष्ठ संशोधन सहाय्यक एस फोर्टीन आणि जागा सात आहेत. पुढचं पद उपलेखापाल मुख्य लिपिक वेतन श्रेणी या ठिकाणी एस थर्टीन आहे आणि एकूण जागा सात आहेत. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक एस एटचं वेतन आहे आणि जागा इथं तुम्हाला सत्तावन्न चांगल्या जागा दिसत आहेत मित्रांनो. त्यानंतरनं पुढचं पद आहे गृहपाल पुरुष, या पदासाठी वेतन श्रेणी एस फोर्टीन आहे आणि जागा एकूण सोळा आहेत. त्यानंतरनं वॉर्डन फिमेल एस फोर्टीनचं वेतन आणि जागा इथं पाहू शकता आपण किती जागा आहेत, पाच जागा आहेत. कास्टवाईज डिस्ट्रीब्युशननुसार तुम्ही जागा पाहून फॉर्म भरू शकता. त्यानंतर अधीक्षक परत एस ट्वेल्वचं पेमेंट आहे आणि जागा इथं सोळा दिसतील मित्रांनो. त्यानंतर अधीक्षक सुप्रिपेंड सु सुप्रिटेंडंट फिमेल एस ट्वेल्वचं वेतन आणि जागा सत्तावीस, खूप चांगल्या जागा इथं एस ट्वेल्वसाठी अधीक्षक पदासाठी दिसतील, पाहू शकता तुम्ही. ग्रंथपाल लायब्ररियन म्हणून पद आहे, वेतन श्रेणी एस एट आहे आणि जागा पंधरा जागा सुटलेल्या आहेत. वेगवेगळ्या हे ठाणे विभागामार्फत आपण पाहू शकता एवढ्या जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल वेतन श्रेणी किती आहे, एस सेवन आणि जागा इथं एक सुटलेली आहे. त्यानंतरनं प्रयोगशाळा सहाय्यक एस सिक्स आणि जागा तेरा.
पुढचं पद आहे कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी. विस्तार अधिकारी हे पद, शिक्षण विस्तार विस्तार अधिकारी हे पद खूप चांगलं मानलं जातं मित्रांनो. एस थर्टीनचं वेतनसुद्धा आहे पन्नास पंचावन्नच्या घरामध्ये. या तुम्हाला इन हँड पेमेंट फर्स्ट सरळ सेवेमधून तुम्हाला पहिलं पेमेंट इथं मिळून जाईल. तुम्ही फॉर्म भरण्याचा नक्कीच विचार करा. त्यानंतरनं इथं कॅमेरामन कम प्रोजेक्ट ऑपरेटर म्हणून एस टेन ही वेतन श्रेणी या पदासाठी दिलेली दिसते. पुढचं वेतन पुढचं पद आहे मित्रांनो अमरावती विभागामधलं. या विभागाच्या जाहिरातीच्या पदाच्या आपण डिटेल्स पाहूयात. परत आदिवासी विकास निरीक्षक एस फोर्टीन पदं आहेत इथं चार. त्यानंतरनं संशोधन सहाय्यक एस फोर्टीन पदं आहेत एकूण पाच. उपलेखापाल मुख्य लिपिक एस थर्टीन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, म्हणजे साधारण सुरुवात तुमची पन्नास पंचावन्न हजाराची या पदासाठी होईल मित्रांनो. इतकं पगाराचं वे म्हणजे वेतन पहिल्या प पहिल्या महिन्याचं तुम्हाला एवढं वेतन मिळेल. इथं जागा चार असल्याचं तुम्हाला दिसतंय. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक वेतन श्रेणी एस एट, जागा एकूण त्रेचाळीस आहे. चांगल्या जागा आहेत मित्रांनो. कास्टवाईज तुम्ही पाहू शकता, अनुसूचित जाती सहा, अनुसूचित जमाती, वेगवेगळ्या कास्टवाईज जागा तुम्ही डिस्ट्रीब्युशन पाहून फॉर्म भरायला विचार करू शकता. गृहपाल पुरुष म्हणजे वार्डनसाठी परत इथं एस फोर्टीनचं वेतन, जागा तेरा आहेत. त्यानंतरनं पुढचं पद परत वार्डन एस फोर्टीन आठ जागा आहेत. लघुटंक लेखक स्टेनोटायपिस्ट तीन जागा आहेत. अधीक्षक स्त्री वेतन श्रेणी बारा आणि एकूण जागा तीन आहेत. ग्रंथपाल वेतन श्रेणी एस एट, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी एस थर्टीन वेतन, जागा चोवीस. चांगल्या जागा आहेत मित्रांनो, नक्कीच तुम्ही विचार करा. त्यानंतरनं आदिवासी विभाग नागपूर या अंतर्गत जागाचा तपशील आहे. इथं वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक एस फोर्टीनचं पेमेंट मिळेल आणि जागा एकंदर पाहू शकता किती जागा आहेत, तर चार जागा सुटलेल्या आहेत. संशोधन सहाय्यक यासाठी सुद्धा इथं तीन जागा सुटलेल्या आहेत. उपलेखापाल मुख्य लिपिक एकूण सो दहा जागा आहेत. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक चौवेचाळीस जागा आहेत. जागा चांगल्या आहेत मित्रांनो, चौवेचाळीस जागा. त्यानंतर ना गृहपाल पुरुष इथं एस फोर्टीन वेतन, जागा एकोणवीस. पुढचं वेत पद आहे गृहपाल एस फोर्टीनचं वेतन, जागा सहा. अधीक्षक स्त्री एस ट्वेल्वचं वेतन, जागा एकूण आठ. अधीक्षक पुरुष एस ट्वेल्व एकूण जागा चार. प्रयोगशाळा सहाय्यक एस सिक्स एकूण जागा पाच आहे. तिथं कास्टवाईज पाहू शकता. वे ग्रंथपाल वेतन श्रेणी एस एट. त्यानंतरनं पुढचं पद आहे लघुटंक लेखक स्टेनो एस एट. त्यानंतरनं मा नाशिक आदिवासी विभाग Maharashtra राज्य नाशिकसाठी इथं किती जागा आहेत आपण पाहू शकता. उच्च श्रेणी लघुलेखक स्टेनोग्राफर हायर ग्रेडचं ग्रेडचं पद आहे मित्रांनो, पण प्रे पगार पण इथं हायर ग्रेडचाच मिळणार आहे. एकंदर पाहिलं तर इथं एस सिक्स एक नंबर इथं वेतन तुम्हाला या पदासाठी मिळेल. जागा फक्त तीन आहेत, त्यामध्ये पण विमुक्त जातीसाठी, त्यानंतर इतर मागास वर्ग असं आणि एकूण अराखीवमध्ये एक पद आहे. अशी तीन पदं इथं तुम्हाला दिसतील. खूप चांगलं, I think मी तर म्हणतो मित्रांनो, एक पंच्याहत्तर ते ऐंशी हजाराच्या घरात तुम्हाला या पदाचं पहिलं वेतन मिळेल. जे विद्यार्थी स्टेनोग्राफर आहेत त्यांनी इथं नक्की फॉर्म भरण्याचा विचार करावा. निम्न श्रेणी लघुलेखक एस फिफ्टीनचं पेमेंट आहे. स्टेनोग्राफरला नेहमीच खूप चांगलं पदाचं चांगलं वेतन इथं आपण पाहू शकता. कोण्या पण जाहिरातीमध्ये असो, स्टेनोग्राफरसाठी वेतन नेहमी चांगलं असतं मित्रांनो. त्यानंतर आरक्षणाच्या तरतुदी इथं दिलेल्या आहेत. मेन मेन मुद्दे मी इथं तुम्हाला वाचून दाखवत आहे मित्रांनो. महिलांसाठी आता पाहू शकता, मागं वेगवेगळ्या जाहिरातीमध्ये नॉन क्रिमिलेअर आणि आरक्षणासंदर्भात त्यांचे काहीतरी मॅटर्स झाले होते. इथं काय म्हटले त्यांनी, सहा नंबरचा मुद्दा, महिलांसाठी आरक्षित पदाकरिता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता Maharashtra राज्याचे डोमासाईल, म्हणजे तुम्हाला जर महिलांसाठी डोम रिझर्वेशनमधून अर्ज करायचा असेल तर तुम्हाला डोमासाईल म्हणजे Maharashtra राज्याचा रहिवासी असल्याचं तुम्हाला तिथं प्रमाणपत्र सादर करावं लागेल. आणि नॉन क्रिमिलेअरबद्दल यांनी काय सांगितले इथं, महिलांसाठी आरक्षित असलेल्या पदाकरिता नॉन नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात आलेली आहे. म्हणून तुम्हाला यासाठी नॉन क्रिमिलेअर इथं लागणार नाही. जे महिला आहेत त्यांना आरक्षित पदासाठी नॉन क्रिमिलेअर सादर करण्याची बंधनाची अट या ठिकाणी काढून टाकलेली दिसते. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आपण काय पाहू, इथं तुम्हाला वेगवेगळ्या पदाचं आरक्षण दिसते मित्रांनो. संबंधित जाहिरातीची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही जाऊन ही माहिती सविस्तर वाचून घ्या. दिव्यांग आरक्षण, अन अनाथ आरक्षण, माजी सैनिक, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर. आता हा पात्रता पात्रता इथं महत्त्वाची आहे, म्हणून हा पात्रतेचा मुद्दा आपल्यासाठी मी वाचून दाखवतो. उमेदवार हा भारतीय नागरिक व Maharashtra राज्याचा रहिवासी असावा. वयोमर्यादा किती आहे मित्रांनो? वयोमर्यादा इथं कमाल किमान अठरा वर्ष ते अडतीस वर्ष, म्हणजे तुमचं अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे. आणि जर तुम्ही ओपनमधून असाल तर तुम्हाला अडतीस वर्षापेक्षा जास्त तुमचं वय असता कामा नये. उच्च मर्यादा वय खाली कास्टवाईज तुम्हाला शिथिल केलेली दिसेल. कास्टवाईज तुम्ही पाहू शकता इथं अठरा वर्षापेक्षा कमी वय आणि त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्ती, म्हणजे जे विद्यार्थी मागासवर्गीय आहेत त्यांनी आपल्या कास्ट सर्टिफिकेट आणि जे काही तुमचं कास्टचे कागदपत्र असतील त्यानुसार तुम्हाला पाहिलं तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज इथं करू शकता. त्यानंतर ना वेगवेगळ्या अटी दिलेल्या आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. पदाचं आता हे एस फोर्टीनचे पदं आहेत. त्यानंतर इथं पात्रता काय सांगितलेली आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, विज्ञान, वाणिज्य, विधी किंवा पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्र पदवी. कोणत्या पदासाठी? वरिष्ठ आदिवासी निरीक्षक. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्ही डिटेल्स वाचून घ्या. खूप पदांसाठी सेम पात्रता इथं दिलेली दिसते. मी मेन मेन पदांची आपल्याला इथं वाचून दाखवतो. ठीक आहे, इथं वरिष्ठ लिपिक सांख्यिकी एस एटचं पे वेतन आहे आणि इथं काय सांगितले, a possess a degree एक मिनिट, हां, मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहेत परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य, सांख्यिकी शास्त्र यापैकी एका विषयासह पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना नियुक्तीसाठी प्राधान्य देईन असं त्यांनी बोललेलं आहे. त्यानंतर ना हे इथं टंकलेखकसाठी एस फोर्टीन सॉरी टंकलेखकसाठी किमान ऐंशी शब्द प्रति मिनिट, इंग्लिश टंकलेखन किमान शब्द चाळीस प्रति मिनिट, मराठी टंकलेखनाचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय आणि जे प्रमाणपत्र धारण करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हे लघु टंकलेखकचा अर्ज भरता येणार आहे. अधीक्षकसाठी पाहू शकता मान्यताप्राप्त विद्या विद्यापीठाची समाजकार्य, समाज कल्याण प्रशासन, आदिवासी कल्याण विभागाची प्रशासन शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी. त्यानंतर आपण इथं पाहू शकता दहावी पासवर काही पदे इथं आपल्याला दिसतील मित्रांनो. ग्रंथपाल ग्रंथपाल हे एस एस सी एक्झामिनेशन ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि ज्यांनी ग्रंथालय प्रशिक्षण यामध्ये शासन मान्यताप्राप्त विद्यालयाचे अथवा संस्थेचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे अशा विद्यार्थ्यांना इथं फॉर्म भरता येईल. त्यानंतर हां इथं दहावीसाठी परत दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परत इथं सहाय्यक ग्रंथपाल हे अट इथं सांग म्हणजे पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. इथं हे दहावीची तुम्हाला पात्रता दिलेली आहे. ज्यांनी मान्यताप्राप्त संस्था किंवा महाविद्यालयाचे ग्रंथालय प्रशिक्षण प्रमाणपत्र इथं प्रमाणपत्र तुम्हाला लागेल मित्रांनो. त्यानंतर इथं फक्त दहावी जे पास आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर कॅमेरामन प्रोजेक्ट कम प्रोजेक्ट ऑपरेटर यासाठी एस टेनचं वेतन श्रेणी आहे. आणि इथं दहावीसाठी जे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र सॉरी एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण केलेली आहे त्यांच्यासाठी संस्थेची फोटोग्राफी या विषयाची पदविका म्हणजे तुम्हाला इथं एक्स्ट्रा एक सर्टिफिकेट फोटोग्राफीमधलं लागणार आहे. त्यानंतर कनिष्ठ विस शिक्षण विस्तार अधिकारी एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी फॉर्म भरू शकतात मित्रांनो. संवैधानिक विद्यापीठाच्या कोणत्याही विद्याशाखेतील पदवी उत्तीर्ण असलेले किंवा या बाबतीत शासनाने तिच्याशी समतुल्य असल्याचे घोषित केलेली कोणतीही अर्हता या ठिकाणी तुम्ही असेल तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. ठीक आहे. लघुलेखकसाठी ही हायर स्टेनोग्राफर या पदासाठीची तुम्हाला इथं पात्रता दिसेल, हे तुम्ही वाचून घ्या मित्रांनो. त्यानंतर निम्न ले निम्न श्रेणी लघुलेखक, ठीक आहे, स्टेनोग्राफर लोअर ग्रेडमधले इथं पदाची पात्रता आहे. तर आता पदाची अर्हता पदाची अर्हता कधीपासून गणल्या जाईल तर एक अकरा दोन हजार चोवीस म्हणजे इथं जे जे विद्यार्थी ग्रॅज्युएट बेसवर फॉर्म भरू शकतात, पण आता तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण नाही किंवा तुम्हाला एक समजा सर्टिफिकेट येणं बाकी आहे तर तुमच्याकडं कधीपर्यंत सर्टिफिकेट असलं पाहिजे एक अकरा म्हणजे आणखी पुढच्या एक महिन्यापर्यंत तुमच्याकडे जरी सर्टिफिकेट आलं त्या तारखेपर्यंत तुमची अर्हता जरी आली तर तुम्ही ऑन the spot त्या दिवशी फॉर्म भरू शकता मित्रांनो. ठीक आहे.
त्यानंतर निवड प्रक्रियाबद्दल इथं अटी दिलेल्या आहेत, काही शर्ती आहेत, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. हां, निवडीची पद्धत हे महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्व पदासाठी फक्त मराठी माध्यमातून संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन, इथं फक्त ऑनलाईन परीक्षा होणार आहे मित्रांनो. वेगवेगळ्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही समजा अमरावती विभागासाठी फॉर्म भरला, परीक्षा तुमची त्याच विभागाच्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी घेण्यात येईल असं इथं मेन्शन केलेलं आहे. हे पहा. त्यानंतर ना संगणकची मेरिट लिस्ट कशी लागेल मग तुम्हाला ही परीक्षा दोनशे मार्काची असेल मित्रांनो. मराठी, इंग्लिश, मॅथ आणि जी एस असं तुम्हाला चार विषयाचे इथं प्रश्न पन्नास पन्नास मार्कासाठी येतील. मग त्यानुसार तुम्हाला पंचेचाळीस टक्के जर तुम्ही गुण मिळवले तर आणि तरच तुमचा मेरिट लिस्टसाठी विचार केला जाईल. मग किमान किती गुण तुम्हाला आवश्यक असतील तर तुम्हाला नव्वद गुण कमीत कमी मिळवणं इथं कंपल्सरी आहे म्हणजे आहे. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण इथं दिले जातील. आणि इथं पाहू शकता मित्रांनो, सिलेबस दिलेला आहे, किती विषयाला म्हणजे कोणकोणत्या विषयाचे किती प्रश्न येतील. हे मराठी, त्यानंतर इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. ठीक आहे. त्यानंतर इथं लघुटंक लेखक, त्याच्यानंतर लघु उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी थोडासा वेगळा पॅटर्न आहे. फक्त इथं शंभर मार्काची पंचवीस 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 अशी मराठी, इंग्लिश, मॅथ आणि जी एस एका तासाची परीक्षा इथं असेल मित्रांनो. हा एवढा बदल फक्त लघुटंकलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक यांच्यासाठी आहे. बाकी सर्व पदासाठी इथं परीक्षेचा पॅटर्न आणि परीक्षेचे गुण समान आहेत. त्यानंतर परीक्षा शुल्क किती असेल तर इथं पाहू शकता एक हजार रुपयाचं परीक्षा शुल्क तुम्हाला आकारलं जाईल मागास अमागास वर्गासाठी आणि मागास वर्गासाठी नऊशे रुपये ही फीस आहे. त्यानंतर ना एकापेक्षा अधिक पदासाठी अर्ज करू शकता का, तर ठीक आहे, उमेदवाराच्या अर्हतेनुसार एकापेक्षा अधिक पदासाठी अर्ज करू शकता, पण प्रत्येक पदासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क म्हणजे तुम्हाला पाच अर्ज भरायचे आहेत, पाच वेळ वेगवेगळेच तुम्हाला हजार हजार रुपये भरावे लागतील मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर ना कधीपासून फॉर्म आहेत तर बारा दहा दोन हजार चोवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज भरता येणार आहेत. पुढचे महत्त्वाचा पॉईंट काय आहे तर हे इथं दिलेले मित्रांनो, अर्ज नोंदणीसाठी काय छायाचित्र, स्वाक्षरी हे डिटेल्स तुम्ही वाचून घेऊ शकता. हां, डिक्लेरेशन तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे, म्हणजे मी जे काही वरती भरलेले आहे ते सर्व माझ्या माहितीनुसार ट्रू आहे वगैरे वगैरे तुम्हाला तिथं डिक्लेरेशन तुम्हाला लिहून द्यावं लागतं. त्यानंतर पुढचा अर्ज भरण्याची कार्यपद्धती सूचना इथे दिलेली आहे. ज्यांना कोणाला अर्जाबद्दलची माहिती नसेल त्यांनी ही वाचून घेऊ शकता. अर्ज भरण्याची डिटेल्स तुम्हाला बरेच मुलं तर सध्या कम्प्युटरवरती ऑनलाईन अर्ज भरतात, ज्यांना माहिती नसेल त्यांनी या प्रोसेसमधून नक्की जा. त्यानंतर इथं टीप काय दिलेली आहे मित्रांनो, युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला सेव्ह करून ठेवावं लागेल. बरेच मुलं काय करतात, फॉर्म भरतात आणि नंतर त्यांचं ज्यावेळेस हॉल तिकीट येतात त्यावेळेस युजर नेमच सापडत नाही. मग असं करू नका, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भराल त्यावेळेस तुमचं युजर नेम, तुमचा I D एका डायरीवरती तुम्ही स्वतंत्र लिहून ठेवा. कुण्या पदासाठी कुठं कुठं फॉर्म भरला हे सुद्धा तुम्ही लिहून ठेवा. ज्यावेळेस हॉल तिकीट येतात ना त्यावेळेस तुम्हाला यासाठी याची खूप मदत होते होत असते मित्रांनो. ठीक आहे. तर याच्या पुढचं काय महत्त्वाची अपडेट आपण इथं पाहू शकता.
त्यानंतर हां, नॉर्मलायझेशनबद्दल इथं एक पॉईंट दिलेला आहे. नॉर्मल नॉर्मलायझेशन असेल का? त्यांनी काय सांगितलं आहे, जर एकापेक्षा जास्ती सत्रासाठी जर परीक्षा घेण्यात आली तर इथं आम्ही नॉर्मलायझेशनचा विचार नक्की करू. म्हणजे जर शिफ्टमध्ये परीक्षा झाली तर शंभर टक्के इथं नॉर्मलायझेशन होणार आहे मित्रांनो. त्यानंतर ना ठीक आहे, ही एवढी अपडेट होती. तर ही आज याआधी जाहिरात ही दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा आलेली होती. दोन हजार चोवीसमध्ये दोनशे चौवेचाळीस पदांसाठी ही जाहिरात आलेली होती मित्रांनो. तर या जाहिरातीचं काय मग आता ज्यांनी या या जाहिरातीला फॉर्म भरले होते त्यांचं काय? तर या जाहिरातीला ज्यांनी फॉर्म भरले होते त्या मुलांचे पैसे परत मिळणार आहेत. मग आता नवीन पण तुम्हाला या या जाहिरा जाहिरातीसाठी परत तुम्हाला नव्याने अर्ज भरावा लागेल. आणि typing साठी जे काही जागा आहेत तुम्ही या जाहिरातीमध्ये सविस्तर पाहून घ्या. तुम्हाला इथं काही त्यांचा जर कॉन्टॅक्ट वगैरे लागला तर यांनी त्यांचा इथं कॉन्टॅक्ट हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. आणखी माहितीसाठी या टोल फ्री नंबरवर तुम्ही जाऊन नक्की कॉल करा आणि शक्यतो ज्या ज्या पदासाठी तुम्ही पात्र आहात त्या पदाला नक्की तुम्ही अर्ज भरावा अशी तुम्हाला विनंती करतो. या पदा या सदर जाहीर जाहिरातीची पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती Aspirants M P S C कट्टा या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेली आहे. तिथं जाऊन हे तुम्ही स आणखी जे काही महत्त्वाची माहिती आहे नक्की वाचून घ्या मित्रांनो. ठीक आहे, लवकरच भेटू या पुढच्या अपडेटसह. तोपर्यंत चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.